महापुरुषांच्या आदर्शावर चालणारी म्हणजे सैनिक समाज पार्टी होय. छत्रपती शिवाजी महाराज, नेताजी सुभाषचंद्र बोस आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आदर्शावर या सैनिक समाज पार्टीची जडणघडण झालेली आहे. मूळ मुद्दा समाजसेवा हा मुद्दा आहे. आमचे तुकाराम डफळ आणि विजयाताई काचावार यांचा समाजसेवेचा वसा पाहून आदिवासी समाज असो, तळागाळातला नागरिक असो, हा सैनिक समाज पार्टीबरोबर जोडत चाललेला आहे. इतर पक्षाप्रमाणे जरी काळ्या पैशाची निवडणूक आम्ही टाळली असली तरी घरी जाऊन बळच सदस्य करण्याची पद्धत पण आम्ही टाळलेली आहे. कारण सैनिक समाज पार्टीला तळागाळातील नागरिक स्वतःहून जोडत चालला आहे. त्यांनी त्याच्या हृदयातून फॉर्म भरले आहेत, मनातून फॉर्म भरले आहेत. कारण सैनिक समाज पार्टी ही समाजसेवा करून राजकारणात येत आहे. समाजसेवेच्या आंदोलनातून उगम झालेली सैनिक समाज पार्टीची विचारधारा आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचे उंच उंच भरारी घेत चालली आहे आणि उज्ज्वल भवितव्य निर्माण झालं आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी जसंच समाजसेवेमध्ये उच्चांक गाठला आहे, तसंच ती राजकारणात सुद्धा उच्चांक गाठणार आहे. तळागाळातला माणूस त्याच्याबरोबर जोडला आहे आणि या सैनिक समाज पार्टीच्या वैचारिक बैठकीमध्ये सामील होत चालला आहे. ज्याने जो नागरिक आजच्या <clears throat> युगात चाललेल्या गुंडशाहीच्या, गुंडराजच्या विरुद्ध त्यांना मार्ग मिळाला आहे. भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, वंशवादी प्रवृत्तीचे, गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांनी राजकारणात येऊन धुमाकूळ घातला आहे. त्यांना बाहेर काढायचं असेल तर सैनिक समाज पार्टी एकमेव सक्षम अशी विचारधारा आलेली आहे आणि सैनिक समाज पार्टीची विचारधारा आपलं ध्येय निश्चित साध्य करणार आहे. कारण आम समाजातील नागरिकांनी त्याला पाठबळ दिलेलं आहे आणि आम समाजातला नागरिक स्वतःहून सैनिक समाज पार्टीमध्ये जोडत चाललेला आहे. त्यामुळे महापुरुषाचा आदर्श आणि आजच्या युगातील नेसेसिटी, आवश्यकता, भारतीय नागरिकाला राज्यघटनेतील तरतुदीनुसार स्वातंत्र्याचा अधिकार उपभोगता यावा हा मुद्दा सैनिक समाज पार्टीचा असल्याने आम समाजातील तळागाळातील नागरिक सैनिक समाज पार्टीबरोबर येत चालला आहे. त्यामुळं सर्व समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.